दंडवतमु.
आंध्रदेशी तैलिकारागृही पहुड पूजा आरोगणा ही लीळा स्वामींनी पांचाळेश्वरी बाईसाप्रती गुंफा करता सांगितलेली. पांचाळेश्वरला गुंफा करवणे स्थान आहे तिथे स्वामींना बाईसांनी विनवलेलं आहे, बाबा बटकरवे कायशा शिनवी जात अशी जाती, बाबा अशी काही येत असावे ठाकले असे. बाईसा स्वामींना म्हणतात, हे सेवा करणारे तुमचे बटकुरे कशाला उगीच शिनवत असता, काय गरज आहे तुम्हाला? तुम्हाला पुन्हा इथे येऊन काय राहायचंय का? आपल्याला तर जायचंय ना इथून. मग हे ऐकल्यावर स्वामी म्हणतात, बाई ते तैशी प्रवृत्ती जे तहानल्या पाणी पिऊन मागीचे. तै म्हणजे एकांतामध्ये तैशी प्रवृत्ती. स्वामींना वेगवेगळ्या प्रवृत्ती असतात. आता स्वामींना कोणती प्रवृत्ती आहे? जीवोद्धरणाची प्रवृत्ती. म्हणजे उद्धारासाठी जे ज्या प्रवृत्तीचा स्वीकार करावा लागतो तशा तशा प्रवृत्ती जीवाच्या कन्व्यानुसार स्वामी स्वीकार करत असतात. तशा कन्वेचे जीव नसतील तर तशी प्रवृत्ती. म्हणून स्वामींची जी प्रवृत्ती आहे, स्वामी म्हणतात एकांतात आम्हाला अशी प्रवृत्ती होती जे तहानल्या पाणी पेऊ न मागे. तहान लागली तरी पाणी नाही. बारा वर्षे डोंगरामध्ये काय मिळणार, कोण देणार स्वामींना? आणि दिलं तरी स्वामी मागायचे नाही. स्वामी म्हणतात आता तर याची प्रवृत्ती, आता या क्षणाला तर अशी प्रवृत्ती आहे की घडवणे मडवणे, दरे दरकुटे बुजवणे, धावविणे पहविणे, झुंजविणे, ही आताची प्रवृत्ती आहे म्हणाले आमची अशी. म्हणजे बायसांना प्रेमदान दिल्यापासूनची प्रवृत्ती भिन्न आणि एकांतातली प्रवृत्ती भिन्न. मग साधनचरित करावयाची प्रवृत्ती असते. अशा अनेक प्रवृत्ती असतात.
ईश्वर अवतार त्या त्या वेळेला तसं स्वीकारतात. बाईसा म्हणते ते कशी कसं बाबा एकांतातली तुमची प्रवृत्ती कशी होती? यावर सर्वज्ञांनी तैल्यकाराची गोष्ट सांगितली. सर्वज्ञ म्हणतात बाई हे एकांती असता आंध्रदेशी गेले, ते हे कित्येक दिवस राज्य करीत होते. आणि मग त्या परिभ्रमण काळामध्ये आंध्र देशामध्ये सर्वज्ञांचं अवस्थान असताना स्वामी म्हणतात आम्ही अशा एका दिवशी एका गावी एका तेलियाच्या घरा पहानपटीस विजय केले. पहाटे पहाटे तर तो तेली पहानपटीच नदी हातपाय धो गेला होता. नदीला हातपाय धुतात. सकाळ सकाळ कुणी आंघोळ करतं गंगेला जाऊन, नदीवर त्या त्या भागामध्ये करतात. काही भक्त मंडळी आजही करतात. नदीचं पाणी गरम असतं, वर थंड असतं, आतमध्ये गरम असतं. आणि तो तेली तो शिवभक्त आहे, तयाशी लिंगाची भक्ती म्हणून तो पानपटीच उठायचा, झुंजरकाची गंगेशी जाय. हे झुंजरका शब्द इथं आलाय बघा लीळा चरित्रामध्ये. झुंजरुका आहे की नाही? झुंजरुका गंगेला जायचा, गोळा करायचा, हातपाय धुवायचा, टिळा लावायचा आणि मग लिंगाशी पूजा करी तो करायचा, धुपारती करायचा. मग आपला व्यापार करी, तेलाचा व्यापार, तेल विकणे, तेल आणणे, दुकान मांडणे वगैरे वगैरे. आणि मग तयाची तेलीन अंगणी बाज सुपवतीवरी पासवडी हातीपायी गुंडोणी निदैली होती. त्याची पत्नी बाज सुपवती बाजेवर झोपलेली आहे. कशी झोपलेली आहे? हातापायी गुंडोन, अशी हात पाय कोपरा एकत्र करून कुत्र्यासारखं ती झोपलेली आहे. स्वामी म्हणतात तयाची पासोडी पांघरुणी ती सेवे गोसावी पाठीशी पहोड स्वीकार. मग आम्ही ती पासोडी तिच्या पाठीमागे पाठीमागून उकलली आणि आम्ही तिच्या पाठीकडे पहोड स्वीकारण्याची प्रवृत्ती आली. आम्ही पहोडा घेतला बळच. मग ती बायको म्हणते काय गा मागवते आला अशी, रात्री काय वडील असे, अरे का तू लवकर परत आला, रात्र आहे का?
स्वामी म्हणतात हे उगेच आणि आम्ही उगे गपचिपच. मग ती पत्नी म्हणते कागा जाशी ना, अरे जा ना म्हणाले, आता उजडत आलं ना. तरीही स्वामी गप्पच. काय गा बोलशी ना. ते म्हणाले, अरे तू का बोलत नाही मला, जा ना बाबा लवकर. तो तिचे अंगाशी सकुमार ही वायशी श्रीमूर्ती लागली. थंडगार पडलेली श्रीमूर्ती स्वामी. बाहेर रोडवर फिरलं की अंग थंड पडतं. आणि जेव्हा आपण पांघरून घेऊन कोणाच्या झोपतो आणि जर त्या व्यक्तीला स्पर्श झाला तर त्यांचं शरीर गरम असतं, आपलं थंड असतं. स्वामींचं शरीर ते थंडगार लागलेलं आहे आणि ते सकुमार आहे ते. आणि मग ते गजबजून उठली, पासोडी सांडून उभी राहिली. मेली ओ मेली ओ, मजसरिसा कोनो नेनू निजायला. ती ओरडली बाई, किंवा ती मेली मेली. बाया म्हणतातच, शब्द असतो बायांच्या तोंडामध्ये, मेली. श्रीप्रभू पण म्हणायची मेली. काय म्हणायचे श्रीप्रभू? मेली जाय म्हणे, जाय ना म्हणे मेली, हिंदी आहे ना, शब्द आहे श्रीप्रभूंचा. अहो मेली मेली म्हणाले, माझ्या पाठीला कोण निजायला म्हणून बोंबायली, बाहेर निघाली. त्या पासोडीतून चादरीतून बाहेर निघाली, ओरडू लागली. आणि मग सकाळ सकाळ लोक सगळे घरीच असतात. आणि मग ही मांदी मिनारली, गर्दी जमली, शेजारसाईला लोक माणसे मिळाली, शेजारणी पाजारणी आल्या, मग त्यांनी दुसऱ्याला, असे सगळे गर्दीच गर्दी. दारे कोणे भरली, भरगच्च असं तिथं घर, दारवंठा, कोपरा, सगळीकडे लोकच लोक जमली. घर अवघे वेढिले. मग तया पुढा सांगू गेले. एकदम गेला, मग मित्र वगैरे असेल नदीकडे. अगा तुझे स्त्री सरिसा कोण नेनो एक निजायला असे. त्या बाजेवर बायकोच्या झोपल्या म्हणाले कोणतर पांघरून. आणि मग तो तैलेकार म्हणतो, हो का हो, तुम्ही कागा बोंबत असा, निजायला तर निजव द्या.
निजवू द्या म्हणतो. म्हणजे पत्नीच्या शेजारी कोणी झोपलाय असं ऐकल्यावर माणसाला क्रोध यायला पाहिजे, ठीक नाही? पण त्याला क्रोध नाही आला. तो म्हणतो हा अनुकूल बुद्धीचा आहे, हा मोडीत प्रसवाचा आहे. ज्याचा प्रसव मोडलेला नाही त्याला क्षणोक्षणी क्रोध येतो, तम उत्पन्न होतो, हे रागादी षडक तो देश करतो, मत्सरात घुसतो. आणि जे मोडत प्रसवाचे असतात त्यांना परमार्गी रागच येत नाही, असूया येत नाही, असं काहीच कशाचा जन्म होत नाही त्यांना. ते सात्विक प्रकृतीचे असतात. शांत, तो शांत आहे. तो म्हणतो हो का, तुम्ही कशाला बोंबलायले म्हणाले, माझ्याच बायकोच्या बाजूवर झोपलाय ना तो माणूस, झोपू द्या. साधना करताना एवढा निश्चय दृढ पाहिजे, विश्वास पाहिजे. हा दृढ दृढ साधनवंत आहे. त्याचा संकल्प असेल, आपला संकल्प असा दृढ पाहिजे तेल्यासारखा आहे ना. काही जरी झालं तरी तो म्हणतो जाऊ दे ना. मग त्याने निवांत हातपाय धुतले, गोळा केला आणि तो मल्लीनाथाची भक्ती. मग त्याने तैशी जैशी पूजा करावी तैशी करीतच होता. पूजा केली, त्याने आपला नेम सारिला, नमस्कार करून निघाला. तोपर्यंत शांत आहे. त्या महादेवाच्या पिंडावर त्याने अभिषेक केला, पूजा केली, मंत्र उच्चार केला आणि मग आरती केली, धुपारती केली. मग अशा प्रकारे तो मग आला खांडे घेऊन, हातामध्ये खडग आहे त्याच्या. बघू म्हणाले कोण आलाय, कोणता माणूस आहे. तो अंत बाहेर लोक दाटला देखिला. घराजवळ आला तर ही गर्दीच गर्दी. तेथे स्वामी श्रीमुख पांघरून पहोडलेले आहे आणि आता त्याला क्रोध उत्पन्न झाला. तमे नित्य नरक म्हणतात ना, रजे रजाने तम नित्य नरक, सत्वाने नित्य नरक. आता त्या प्रमाणात तो तेवढा क्रोध त्याला आलेला आहे. क्रोध आलाच पाहिजे माणसाला, नाही का नाही? पण कशाला? ईश्वर प्राप्त होण्यासाठी.
आपणाला क्रोध कसा येतो? ईश्वर घालवण्यासाठी. ईश्वर मला कसा भेटत नाही, तो का भेटत नाही, क्रोधायमान होऊन तपस्या साधना करणे, हा पण क्रोध चांगला असतो. आता हा क्रोध वाईट आहे त्याला आलेला, हातामध्ये खडग आहे आणि तो आता श्रीचरणाकडील पासोडी असोडीली रागा रागा पासोडी ओढली. कौन गा तू ऐसे म्हणितले आणि गोसावी कृपादृष्टी तया ते अवलोकिले. हा एक प्रवृत्तीचा उद्रंभ झाला. त्याला क्रोध आहे, डोळे लाल भडक आहेत. आता इकडे काय चाललंय? कृपादृष्टी, स्वामींची कृपादृष्टी व्यक्त झाली. श्रीनेत्राची लीळा आठवताना ही लीळा आठवावी. त्या कृपेतून काय निघाला आता? नेत्रातून कृपा निघाली. आणि स्वामींनी त्या कृपादृष्टीने अवलोकन केलं. असं केल्याबरोबर वेधला रोष बुद्धी निवर्तली, वेध निर्माण झाला, आवडी निर्माण. आणि ही रोष बुद्धी, ही रोष बुद्धी निवर्तली पाहिजे आपली, आहे की नाही? त्याची तर निवृत्ती केली, पण ही लीळा आठवून जर तुम्हाला क्रोध आला तर देवाला अशी ते बघावं, देवाचं श्रीनेत्र, आणि तशी प्रार्थना करावी की देवा मला आज लई क्रोध आलाय, जसा तुम्ही तैलेकाराचा रोष निवारण केला तसा माझा करावा. आणि मग हातीचे खर्ग गळून गेले आणि म्हणितले, शिव शिव अय्या रे अय्या लिंगा, माझ्या घरा सोमनाथ आला, माझा सिद्धनाथ आला, मल्लीनाथ आला, माझे पूजिते लिंग आले. आता हे विचार परिवर्तन स्वामींनी कृपादृष्टीने अवलोकन करून केलेलं आहे. वेद वेदाचं कार्य असतं कसं, हे असं मल्लीनाथ आला, सोमनाथ, त्याचा जेवढा अधिकार आहे तेवढं त्याला विचार आले. आणि मग तो म्हणतो आज लिंगभेद झाला होता. अरे म्हणाले माझ्याकडून आज लिंगाची हत्या झाली असती, माझ्या घरा माझा देव आला.
जे आपलं इष्ट साधन आहे ते आलं रे म्हणाले. ऐसा अनेकी अविश विशेषी विशेषिले, ह्या भावना व्यक्त व्हायला पण अधिकार लागतो. चांगले विचार असतील तर तुम्हाला असं वाटेल माझ्या घरा माझा देव आला, असं वाटलं पाहिजे, तर तुम्ही उजळलेले साधनवंत आहात. भिक्षू आला आपल्या, वासनिक आला, अनुसरला आला, चर्यावंत आला, तुमच्या दैवाने जे पाठवलं ते आले तुमच्या दारात, तर असा आनंद पाहिजे, असा भाव पाहिजे, तैलेकाराचा भाव. आणि मग तो असा आनंदाने विभोर झालेला आहे आणि तो म्हणतो लोकांना आता अवघे जा. अरे बाबा हो तुम्ही अवघे, आजही का राहिला असे, कशाला थांबलात आपण, गर्दी करू नका, आपल्या आपल्या घरी जा. आता मला माझ्या महादेवाची पूजा करायची, मला तुम्ही या. आणि मग स्वामींच्या श्रीचरणा लागला आणि मग ते अवघे लोक गेले. नावे गोसाव्यापाशी बैसला, गोसावी गोष्टी मात केली. तिने आपले स्त्रिये ते म्हणितले, उठी उठी पापिनी ये ये गोसाव्याच्या श्रीचरणाला. भाव असला की असे शब्द येतात बरोबर. मग ते आली, म्हणजे ती भिवून झोपली असेल घरात, झोपली म्हणजे लपली असेल. तो म्हणतो अगं ये बाहेर ये बाहेर ये. मग ती बाहेर आली, दंडवते घातली, श्री गोसाव्याचे श्रीचरण क्षालन केले तिने पण. मग त्याने म्हणितले, आजी तू जे तुले पक्वान्ने रांधू जाणशी ते तुले रांध. ऐसे म्हणून आपण पूजा द्रव्य आणू गेला, मागोता परतोनी आला. ते ते म्हणितले, गोसाव्याशी विसंभू नको. त्यांनी बाजारातून जाऊन सगळं सामान रांधवण करायला, स्वयंपाक करायला घेऊन आलेला आहे. आणि एक विशेष तो म्हणतो बायकोला आपल्या, गोसाव्याशी विसंभू नको, विसरू नकोस आणि किमपही सेवा चुकू नको, त्यांच्या सेवेला चुकू नको. मग ती म्हणते हो बरवे करीन. अशी जगातली कुठलीही बाई नाही की एका मिनिटापूर्वी तो पुरुष बिना ओळखीचा आहे, तो आपल्या बाजेवर येऊन आपल्या अंगाजवळ झोपला, अशी साथ आहे त्याला, भाग्यवान आहे तो, आहे ना. असं कोण स्त्री आहे जगामध्ये एवढी पटकन अनुकूल होणारी? पण ही अनुकूल संस्काराची आहे बाई. ती म्हणते हो बर्वे करे आपण अनेका गावा हटा गेला, सरे विकते देखील, सरे बाजारात विकायला आलेले आहे. पूजा साधने तांबोळे सरे घेऊन आला. सरे मोठे मोठे जांभळ. नमस्कार केला स्त्रिये ते म्हणितले अहो उरकलं का? त्या म्हणितले हो. मग गोसाव्याशी सरे ओळगवली. स्वयंपाक पाणी तिकडं होईपर्यंत स्वामींना ती मोठी मोठी जांभळं दिली. बाईसा म्हणते बाबा सरे म्हणजे काय? सर्वज्ञ म्हणतात सरे म्हणजे जांभुळे. गोसावी उजवे श्रीकरे मुठी वळवून दाखविले. ही श्रीकरायसा भाविजी धैर्य. ही श्रीकराची लीळा आहे. श्रीकराची मूठ कशी आठवाल तुम्ही तर अशी आठवा. म्हणजे असे मुठी एवढे सरे होते म्हणाले. स्वामींनी मूठ वळवून दाखवलं बाईसांना. म्हणाले बघा असे एवढे मोठे सरे होते, मोठे यसने सरे बाई. आणि मग दोन चार सरे स्वामींनी आरोगना केली. गोळा झाला, विडा झाला आणि मग त्यांनी ओळणी दिली स्वामींना. दोघी गोसाव्याशी आमचा सोमनाथ आमचा मल्लीनाथ ऐसे म्हणून अनेका विशेषी विशेषी हरखे देत मर्दना दिदली. मार्जना झाले, अपार गाडू ढाळला. हे नित्यदिनी आपण आठवायला पाहिजे. बाराखंडीचे पूजा अवसर आहेत ना, त्यापैकी स्वामींना जी मर्दना आहे, माजणी आहे, गाडू ढाळायचा बाई आपण. स्नानाच्या अगोदर मालिश करणे आहे का नाही. मग ती बाई पण गाडू ढाळी. तो श्रीमूर्तीची सेवा करी. मग चौकटे वस्त्रे श्रीमूर्ती दाटिली, पुसून घेतली. मग सलदीचा, सलदी शब्द आहे बघा, धानाच्याला कुठलं पल होतं? सलदी, सलदामध्ये. जुन्या काळामध्ये असायचे धान्य सलदातलं पैसे, पापड सलदामध्ये आहे की नाही. जुन्या काळात सलदच राहायची छानपैकी. कशाची करतात ते? वेळूच्या काड्याची करून त्याला सारवायचं आहे की नाही. त्याच्यावर झाकण वगैरे असतो. वेळूच्या काट्याचं घर झोपडी बांधली की तर रोगच होत नाही. झोपडी छान.
सरस शब्द आहेत. धुवटू ओला सवला, पांढऱ्या रंगाचं मलमलीचं वस्त्र. आणि मग त्यांनी गोसाव्याशी आसन रचले, गोसाव्यासने उपविष्ट झाले. मग गोसाव्याशी बरवी यथोचित षोडोपचारी पूजा केली. म्हणजे हा ज्ञानी माणूस. बाईसी म्हणितले, बाबा तो तेली माणूस पूजा करू केवी जाणे. सर्वज्ञ म्हणले, बाई तो संप्रदायकू पूजा करू जाणे. इथे संप्रदायिक शब्द आलेला. वेगवेगळ्या नाथ संप्रदाय असे अनेक संप्रदाय त्यावेळेला जे असतील त्या संप्रदायामध्ये शिवसंप्रदाय हा शिवभक्त आहे. मग प्रत्येकानं कशी पूजा करावी ते ते त्या संप्रदायात ठरलेलं असतं, स्वतःला नियमात ते बांधून घेतलेलं असतं, त्याला संप्रदायिक म्हणतात. मग त्यांनी पूजा केली, त्याने ताट केले, तद्भावी भौत पक्वान्न ओळगवली. आपण उपहार दाखवताना हे सगळं आठवावं. जसं तैलेकाराच्या घरी आपण देवा अनेक पक्वान्नाचा स्वीकार केला, ज्या प्रसन्नतेने त्या तद्भावाने ही आरोगना करावी असं आपण म्हणावं. ही लीळा आठवताना असा उपयोग घ्यायचा लीळेचा. मग तिथे स्वामींची आरोगना झाली, गोळा झाला, पोळी ओळगवल्या, विडा करून दिला, विळचा पूजावसर केला, व्याळी दिली आणि मग बाजसुपोती झाडली, स्वच्छ केली, वर पासोडा घातला आणि मग तिथे स्वामींना पहुड झाला. आणि मग ताटी प्रसाद उरला होता स्वामींच्या, ते ताटी आपण दोघे बसली नवरा बायको, प्रसाद घेतला. कसा घेतला, कोण्या भावनेने घेतला? जेवताना संकल्प सोडल्यावर आपण ह्या भावना आठवाव्या. दैव भाग्यामचे ब्रह्मादिका जे वस्तू दुर्लभ, ज्या ज्या माशी सुलभ झाली, या भावनेने आपण जेवावं. आहे का नाही? दैव भाग्यामध्ये काय नसतं, श्वास बंद पडला की पुरून येतात. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत आनंदाने देवाच्या चिंतनात वेळ घालवावा आणि या भावनेने जे अन्न दिले ते देवाने दिलं. का स्वामी म्हणाले, मर मर स्वच्छा जीवा तू ते काही असो महा काय देशी, काय होतं म्हणा.
काय असते सगळं ब्रह्मांड स्वामींचं आहे की नाही? जे पदार्थ दिले आपणाला ते स्वामींनीच दिले, स्वामींना आपणाला द्यायचे. त्याच्यामध्ये आपलं भाग्य पाहावं. आजचा दिवस आपण पाहिला, आज पोट भरून जेवलो आपण, ते देवाची कृपा. तोंडाला चव नाही दिली तर, दात पाडून टाकले तर, जीभच नसली तर, पोटात कॅन्सर झाला तर, कॅन्सरवाले माणसाला बघा जेवता येतं. मग शयनासनी भोजनी परमेश्वर असा असला पाहिजे भोजन करताना, आहे की नाही? कसा व्हावा? असा व्हावा. दैव भाग्य माझं, मला स्वामींनी हा प्रसाद दिलाय, की भिक्षा दिलेली आहे. भिक्षाच आहे ना आपली, जे आपण पचन पाचन करून जेवतो, स्वामींचीच भिक्षा आहे ना. आपली काय शेती आहे का, कारखाना आहे आपलं काय? सगळं पर परमार्गामध्ये स्वामींचा प्रसाद आहे. असा जेवावा तो. जेवता बी आलं पाहिजे की नाही माणसाला? विधियुक्त जेवावं आणि विधिपूर्वक झोपावं, आहे का नाही? विधिपूर्वक बसावं. सोपी असती पर्याय, लय स्वामींची सोपी असती पर्याय, पण ते आतून कळली तर बरी. आतून त्या वचनांचा अर्थ कळला तर बरा, नाही तर लय वाईट होतो, आहे ना? ऐसे सुखे अनुमोदित जेवले ते. अशा प्रकारे तैलेकरांचं जेवण, तो प्रसाद सर्वज्ञानी आता ते जेवतायत, आपण सर्वज्ञ गपचूप पाहतायत त्यांचा भाव, त्यांची श्रद्धा. मग तदभावी तुधा तुपाची वाटी भरली. त्याच भावनेने त्याने आता दुधा तुपाची वाटी भरून आणलेली आहे. गोसाव्याचे सेवे प्रवर्तली. स्वामींना व्याळीला काय असायचं? दुधा तुपाची वाटी. संध्याकाळी बहुतेक स्वामी दूधच घ्यायचे, आहे की नाही?
दंडवत.
हम्म.